नमस्कार मंडळी, नवरात्रीचे दिवस चालू आहेत आणि आज आहे पंचमी, म्हणजेच नवरात्रीचा पाचवा दिवस आणि वार आहे शुक्रवार. आणि मी करत आहे कुंकुमार्चन. ज्या जागेवर देवीची स्थापना करायची होती ती जागा स्वच्छ पुसून, पाटाची मांडणी करून, रांगोळी काढून सुशोभित केली. धूप, दीप, अगरबत्ती लावून, फुलांची आरास करून, पाच प्रकारची फळे ठेवून ही जागा सुशोभित केली. त्यानंतर अन्नपूर्णा देवीला स्नान घातले आणि देवीला स्नान घालताना मंत्राचा जाप केला. नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी हा विधी महत्त्वाचा मानला जातो. यामुळे घरातील नकारात्मकता कमी होऊन सकारात्मकता वाढते असे मानले जाते. हा एक प्रभावी विधी मानला जातो. कुंकूमध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता असते, ज्यामुळे घरात प्रसन्नता येते असेही सांगितले जाते. कुंकुमार्चन म्हणजे देवीचा नामजप करत तिला कुंकुवाहाने किंवा कुंकवाने स्नान घालणे होय. हा विधी करताना देवीच्या श्रीयंत्रावर किंवा देवीच्या मूर्तीवर एक एक चिमूटभर कुंकू तिच्या चरणांपासून डोक्यापर्यंत वाहून किंवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालून हा विधी केला जातो. नवरात्रीत विशेषतः विजयादशमीला हा विधी केला जातो आणि यामुळे घरात सकारात्मकता येते असे मानले जाते. कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकवामध्ये उतरली जाते. ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्ती तत्वांची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करण्यात येते. कुंकुमार्चन मृगी मुद्रेने म्हणजेच उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट व अनामिका या बोटांनी कुंकू अर्पण करावे. याच बोटांनी कुमकुम घेऊन देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत वाहावे. दुसऱ्या दिवशी मूर्तीला पहिल्या स्थानी स्थापित करावे आणि वाहिलेले कुंकू एका डबीत भरून ठेवून दररोज कपाळावर लावावे. तर अशा प्रकारे मी सुद्धा कुंकुमार्चन विधी पार पाडला. कुंकुमार्चनाचा हा विधी तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.